हॅलो मित्रांनो, तर आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीमध्ये चिकन दम बिर्याणी. मस्त शेतामध्ये जाऊन बनवायची आहे. हे बघा, चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि या बिर्याणीसाठी लागणारे मसाले सर्व घेऊन आलेलो आहे. बिर्याणी मसाला, सुहाना मसाला, गरम मसाला, हे सगळे वेगवेगळे प्रकारचे मसाले घेऊन आलेलो आहे. आणि यासोबतच दही पण आणलेलं आहे, अर्धा किलो दही आणलेलं आहे. परत मिरची पावडर, अंबारी मिरची आणि यासाठी कांदा खूप लागतो. हे कांदा पण भावाला चिरून ठेवायला सांगितलं, त्याने पण कांदा चिरून ठेवलेला आहे. कांदा आणि कोथिंबीर, भरपूर असा कांदा कोथिंबीर लागते. आणि हे सर्व मसाले जे घेतलेत का त्याचं टाकून घेतो पातेल्यात आणि ह्यामध्ये दही मसाले सगळे टाकून घेतलेले आहेत आणि त्याचं मस्तपैकी मॅग्नेट मिक्स करून घ्यायचं आणि थोडा वेळ तसंच ठेवायचं. हे मॅग्नेट बघा कसलं मिक्स करतोय मी, एकदम मस्त. आता हे तेल गरम करायला ठेवलेलं आहे कांदा तळण्यासाठी एकदम चुलीवरती. इथं शेतात खूप वार येते म्हणून तेल काही लवकर गरम नाही होतंय, पण जाळ घालून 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 आता तर त्याला गरम केलंय. आता या तेलामध्ये कांदा पण तळायचा आहे फर्स्ट क्लासपैकी. बघू शकता खूप वारं चालू असल्यामुळं ते काही फास्ट गरम होत नाही आहे, वारं खूप आहे शेतात. बघू शकता तुम्ही, तेल नॉर्मल गरम झालेलं आहे. आता ह्यामध्ये कांदा टाकून घेऊयात आपण एकदम मस्त. आणि अजून कांदे चिरणे चालूच आहे. हे तपलेल्या तेलामध्ये आता कांदा पूर्णपणे टाकून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, एकदम फर्स्ट क्लासपैकी कांदा तळायसाठी टाकलेला आहे. आणि कांदा हलवण्यासाठी झाऱ्या पण आणलेला आहे. बघू शकता तुम्ही, एकदम मस्तपैकी चुलीवरती कांदा तळाय टाकलेला आहे. वारं खूप खूप वारं येते, त्यामुळं काय लवकर तळणार नाही. पण कांदा आता तळून झालेला आहे फायनली, लाल लाल झालेला आहे. म्हणजे आता कांदा काढून घेतो एका प्लेटमध्ये. बघू शकता तुम्ही, एकदम थोडा अजून तळलं की म्हणजे एकदम काढून घेतला. आणि जाळ पण खूप लावलेला आहे, तरी पण लवकर तळत नाही, कारण खूप वारं आहे शेतामध्ये. पावसाचे दिवस चालू आहेत तरी वारं खूप आहे. आता ह्या प्लेटमध्ये पूर्ण कांदा काढून घेतोया. कांदा एका प्लेटमध्ये काढून झालेला आहे आता. आणि अजून एक प्लेट आहे ते कांद्याची, ती पण तळून घेतो फर्स्ट क्लासपैकी. आणि आता हे मॅग्नेट केलेला <clears throat> chicken मसाले ह्यामध्ये तो तळलेला कांदा टाकून घ्यायचा आणि परत एकदा हलवायचे. पूर्णपैकी कांदा टाकून घेतलेला आहे. खूप गरम तेलामधून काढल्यामुळे तो लय गरम पोळतंय, भाजतंय, त्यामुळे हळूहळू हलवून घेतो, एकदा सर्व मिक्स करून घेतो. आणि ते पूर्णपणे मिक्स झाल्याच्यानंतर थोडा वेळ अजून ह्यामध्ये थोडा वेळ असंच राहू द्यायचं ते मिक्स झालेलं मिक्स मॅग्नेट. बघू शकता तुम्ही, पूर्णपणे पीस एकमेकाला चिटकलेले आहेत, त्यामुळं ते तोडून घेतलेत. आणि आता फर्स्ट क्लासपैकी मॅग्नेट पण तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, शेतामध्ये एकदम मस्त अशी दम बिर्याणी खायची म्हणलं तर खूप भारी लागते. आता ही मी शेतामध्ये बनवणार आहे. आत्याचा मुलगा येतोय माझ्या, त्याच्यासाठी स्पेशल दम बिर्याणी. तो मला येताना सांगून गेला आहे की करायची असली तर तुझ्या हातची बिर्याणी खायची मला, येतोय मी, नाहीतर करूच नको म्हणला मला, काही मी न जेवण करताच जाणार आहे घरी, असं बोलून गेलाय तो. त्यामुळं आता तो येईल थोड्या वेळातच. बघू शकता तुम्ही, असं बिर्याणीचं मॅग्नेट एकदम फर्स्ट क्लासपैकी झालेलं आहे. तो तर आलेलाच आहे, पण तो तिकडं शेतावर चक्कर मारायला गेलेला आहे, कारण तिकडे साप वगैरे भरपूर येतात ना. तर ते साप मगाशी एक साप मारलेला, तो मारायला गेलेला, ते बघायला गेला आहे तो तिकडे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. फर्स्ट क्लासपैकी मीठ टाकून घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार आपल्या आपल्या पद्धतीनं मीठ टाकून घ्यायचं. एकदम मस्त अशी बिर्याणी खायची म्हणलं तर फक्त आणि फक्त शेतामध्ये कुठल्याही भाजीला चव लागते, बिर्याणी असो किंवा चिकन असो. आता ही बिर्याणी म्हणलं तर खूप भारी होणार. करायच्या अगोदरच माझ्या तोंडाला पाणी सुटतंय, कारण ह्याच्या अगोदर एकदा बनवली होती, काय टेस्ट होती बघायचं कामच नाही. सगळ्या मित्रांनी पण खाल्ली व्यवस्थित आणि लय लय भारी झालेली, लय भारी, एकदम मस्त झकासपैकी. शेतात फर्स्ट क्लास हवेशीर वातावरण, निसर्गरम्य सगळं, नो टेन्शन. फक्त आज पाऊस येऊ नये म्हणजे झालं. पाऊस जर आला तर आमच्या बिर्याणीचा सगळा सत्यानाशच होऊन जाईल. बिर्याणी <laughs> इकडंच, आम्ही तिकडंच. आता हे पाणी ठेवलेलं आहे पातेल्यात, त्यात ते खडा मसाला, जिरे, दालचिनी वगैरे सगळं टाकून घेतलेलं आहे. आता हे पाणी उकळायची वाट बघायची. जाळ भरपूर आहे, पण वाऱ्यामुळं ते काय लागत नाही व्यवस्थित पातेल्याला. खूप वारं पण सुटलं आहे. आता ह्या इथं काही सामान नसल्यामुळे एका दुरडीमध्येच तांदूळ काढून घेतलेले आहेत. आता हे पाणी काय अजून काही गरम झालेलं नाही, जाळ घालून घालून झालेलं आहे. पण आता काय करतो, तांदूळ काढून घेतलेत मी खाली टाकून, त्यात पातेल्यात गरम करून अर्धत कच्चे शिजू द्यायचे आणि ते काढून घ्यायचे एका साईडला. आता इथे तर काय दोन दोन चुली नाहीत, त्यामुळे ते काडी घालून घेतले. आणि आता ह्या <clears throat> शिजलेल्या पातेल्यामध्ये तो कांदा टाकलेला आहे आणि कोथिंबीर पण टाकलेली आहे. आणि यासोबतच तो अर्ध कच्चा जो राईस आहे तो ह्या पातेल्यात टाकून घेऊत आपण. ज्या मेन बिर्याणीचं पातेलं आहे चुलीवरती, त्या पातेल्यात राईस टाकून घ्यायचा. असा एक एक थर राईसचा करायचा आणि त्या थरावरती नंतर कांदा आणि कोथिंबीर, कांदा, कोथिंबीर, पुदिना वगैरे. आता पुदिना तर काही इकडे गावाकडे मिळाला नाही आहे, त्यामुळं आम्ही भागून घेतलं आता कोथिंबीर आणि कांद्यावरच फर्स्ट क्लासपैकी. आता हे अर्ध कच्चे शिजलेले तांदूळ चुलीवरती टाकून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही, एकदम मस्त दम बिर्याणी बनवत आहे फर्स्ट क्लासपैकी. एकदम मस्त वास पण येतो आहे अगोदरच. लय भूक पण लागलेली आहे, सकाळपासून काही खाल्लेलं नाही आहे. हे आता कांदा ह्याच्यावरती टाकून घेतलेला आहे आणि कोथिंबीर पण टाकायची आहे. कांदा टाकलेला आहे, आता कोथिंबीर पण या थरावर टाकायची. नंतर ह्याच्यावरती पूर्णपणे तो आरत कचा झालेला राईसचा थर घ्यायचा अजून एक, म्हणजे फर्स्ट क्लासपैकी. बघू शकता तुम्ही, अजून एक थर घेतलेला आहे. खूप भूक लागलेली आहे मला तर आता. हे आत्याचं पोरगं पण मदत करू लागायला आले, राईस टाकायला आले, सगळं संपत आल्यावर, सगळ्या शेताला येडा मारून आल्यावर. आता भावाला सांगितलं की मी भूक खूप कंटाळलो आहे, आता तुम्हीच त्याला ते दम देण्यासाठी तिमलेला गव्हाचा उंडा लावून घ्या म्हणलं. आणि त्यांनी आयडिया केली, जाळ इकडे तिकडे जाऊ नये म्हणून हे पत्रा लावलेला आहे साईडला, म्हणजे जाळ इकडे तिकडे जाणार नाही त्यासाठी स्पेशल पत्रा लावून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, एकदम मस्तपैकी पत्रा लावून बिर्याणी फर्स्ट क्लासपैकी झालेली आहे. तुम्ही बघू शकता, त्यात कलर पण टाकलेला आहे. बघू शकता, एकदम भारी दिसते. दिसायला तर एवढी भारी दिसते, पण खायला कशी लागेल एकदम मस्त लगे. बघू शकता, आता भावाला म्हणलं ते कलर टाकलेला मिक्स करून घे एकदा, मी खूप कंटाळलो म्हणलं जाळ घालून सगळं करून, तुम्ही आता मिक्स करून खायलाच घ्या फक्त. भावानी कलर मिक्स केलेला फर्स्ट क्लासपैकी. बघू शकता तुम्ही, बिर्याणी शेतामध्ये एकदम मस्त, एकदम असा खूप मस्त वास येतोय. आता बिर्याणी खायचं आणि संड झोपायचं शेतामध्ये. फक्त आता पाऊस येऊ नये, आभाळाचं वातावरण झालेलं आहे, पण फक्त आता पाऊस येऊ नये म्हणजे झालं, झाली बिर्याणी आता.